नमस्कार मंडळींनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे, कारण जीवन एकदाच मिळतं, आनंदाने जगलं पाहिजे, आनंदाने सगळ्या गोष्टी नव्याने शिकल्या पाहिजे. तसंच मला पण कुकिंगची खूप आवड आहे आणि मी सतत काहीतरी नवीन नवीन प्रयोग करते आहेत त्याच्यामध्ये आणि मला असं वाटतं की ते तुम्हाला आवडतील आणि कधीतरी तर मला कोणीतरी छान रिस्पॉन्स देतील. तसा तर देतच आहात तुम्ही सगळे, त्याच्यासाठी मनापासून परत एकदा तुमचे आभार. पण अजूनही मला काही सजेशन्स आणि सपोर्टची तुमची कायमच गरज आहे. त्यासाठी मी नेहमीच तुम्हाला सांगेल की तुम्ही नक्कीच shilpa's magical food secretला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपीचा ट्राय करा आणि मला पण सजेशन्स द्या. तुमचे नेहमीच स्वागत. चला तर मग आज त्याच याच्यात आपण एक नवीन रेसिपी ट्राय करणार आहोत. तुम्ही म्हणाल हे कसलं पीठ आहे, तर हे पीठ आहे ढोकळ्याचं, इन्स्टंट ढोकळ्याचं एक वाटी पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला वाटत असेल मी ढोकळाच बनवते, बरोबर आहे तुमचा अंदाजा, पण त्या ढोकळ्यामध्ये आज आपण एक सस्पेन्स इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. त्याच्यानेच अर्थात आपला ढोकळा आणखीन वेगळा आणि चविष्ट बनणार आहे. ओळखू येत आहे तुम्हाला मी काय इन्ग्रेडियंट्स घालू शकते त्याच्यात? नाही ना? चला तर मग पुढे बघूया मी काय घालते त्याच्यामध्ये, ढोकळ्याच्या पिठामध्ये. चला तर सुरुवात करूया. तर हे मी एक वाटी घेतलेलं आहे ढोकळ्याचं पीठ. shilpa's magical food secretमध्ये पुन्हा एकदा शिल्पाकडून तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. एक वाटी ढोकळ्याच्या पिठाला आपल्याला एक वाटीच, तुम्ही म्हणाल पाणी घ्यायचं असेल, हो ना, तर नाही, तर आपल्याला घ्यायचा आहे हा ऑरेंज ज्यूस. तर आज आपण ऑरेंज ढोकळा बनवणार आहोत. अर्थात त्याच्यात पाणी न घालता मी फक्त घट्ट ज्यूस त्याचा तयार करून घेतलेला आहे. आता तो आपल्याला एक वाटीला एक वाटी, हे बघा अशा प्रकारे मापातच घ्यायचा आहे आणि तो छानपैकी या पिठात एकत्र मिसळून ढोकळ्याचं पीठ छान तयार करायचे आहे. आहे की नाही सस्पेन्स इन्ग्रेडियंट्स? तुम्ही असा ढोकळा कधी खाल्ला आहे का? नक्कीच खाल्ला नसणार आहे. त्याच्यामुळे आज अशा प्रकारचा ढोकळा करून घरच्यांना खाऊ घाला आणि त्यांचे मन जिंका आणि मला नक्कीच कळवा की तो ढोकळा कसा वाटतोय तुम्हाला, चवीला कसा लागतोय. हे बघा अशा रीतीने आपले पीठ आपण छानपैकी ऑरेंजच्या ज्यूसमध्ये अर्थात संत्र्याच्या ज्यूसमध्ये भिजवून घेतलेले आहे. आता आपण कुकरच्या डालनाला अथवा इडली पात्रामध्ये मस्त तेल लावून हे मिश्रण 10 मिनिटासाठी वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. कसा वाटतोय आपला पदार्थ नक्की मला सांगा. चला आता वाफवून घेऊया 10 मिनिटासाठी. हे बघा आता आपण कुकरच्या भांड्याला अथवा तुमच्याकडे जर इडलीमध्ये पात्र असेल ना, त्याला मस्तपैकी असे सगळ्या साईडने तेल लावून घ्या.
आणि आता आपण हे पीठ त्यामध्ये घालणार आहोत की जे बघा किती छानपैकी फुगले आहे. हे बघा, अशा रीतीने आपण कुकरमध्ये हा ढोकळा आता 10 मिनिटं वाफवण्यासाठी छानपैकी ठेवलेला आहे. हे बघा, अशा रीतीने आपला ऑरेंज ढोकळा तयार झालेला आहे. हे पाहण्यासाठी आपण स्पून त्याच्यात घातलेला आहे आणि तो तसाच आलेला आहे, म्हणजेच याचा अर्थ याला काही चिटकलेलं नाही. याचा अर्थ हा ढोकळा पूर्णपणाने व्यवस्थित रीतीने शिजलेला आहे. आता याला 2 मिनटं आपण थंड होऊ देऊ आणि त्याच्यावरती फोडणीची तयारी करूया आणि थंड झाल्यावर याचे आपण काप तयार करून घेऊया. बघा, अशा रीतीने आपण सर्व जिरं, मोहरी, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता याची छानपैकी फोडणी तयार करत आहोत आणि ही फोडणी आता आपल्याला ढोकळ्यावर अर्थातच घालायची आहे आणि ढोकळ्याला छानपैकी कट करून घ्यायचे आहे. अशा रीतीने आपण ढोकळ्यावर सर्व साईडने मस्तपैकी फोडणी घालून घेतलेली आहे व आता सुरीला आपण तेल लावून त्याचे व्यवस्थित असे छानपैकी काप करून घेतलेले आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्ही ऑरेंज ढोकळा कधी खाल्ला आहे का हे पण मला सांगा. नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा की रेसिपी कशी वाटते ती. अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळे खाऊ शकतात, पौष्टिक पण आहे, कारण इथे आपण एका फळाचा ज्यूस वापरलेला आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारे पाण्याचा वापर आपण केलेला नाही आहे. त्यामुळे अर्थातच ही हेल्दी, पचायला हलकी आणि डिलिशियस, शिवाय पोटभरीची, नाश्त्यासाठी उपयोगी, टिफिनसाठी एकदम मस्त, पार्टीसाठी पण खूप सुंदर ही रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास shilpa's magical food secretला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता आपण हे छानपैकी प्लेटिंग करून घेऊया.